अमरावतीत खोटी माहिती देऊन बनवलेल्या जन्म दाखल्यांचा मोठा घोटाळा उघड झाला आहे. तब्बल नऊशे बासष्ट जणांचे बनावट जन्म प्रमाणपत्र समोर आले असून या प्रकरणी तहसीलदारांच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणावर खोटी कागदपत्रे, खोटी पत्ते आणि चुकीची माहिती देण्यात आल्याचे धक्कादायक तपशील समोर आले आहेत. या संपूर्ण प्रकरणावरून आता राजकीय वर्तुळातही मोठी चर्चा रंगली आहे.
amravati तहसीलदारांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनंतर नऊशे बासष्ट जणांनी खोटी माहिती देऊन आधार कार्ड तसेच जन्म दाखले मिळविल्याचा गंभीर प्रकार उघड झाला आहे. या सर्वांनी खोटी कागदपत्रे, चुकीचे पत्ते आणि बनावट माहिती देऊन जन्म नोंदणी केली असल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. तहसीलदारांनी दाखल केलेल्या तक्रारीत म्हटले आहे की या प्रकरणात बनावट कागदपत्रांच्या आधारे जन्म दाखले दिले गेले, त्यामुळे संबंधितांवर गुन्हा दाखल करावा. याआधी संबंधित अधिकारी दोन वेळा निलंबित झाल्याचे माहिती देणाऱ्यांनी सांगितले. या घोटाळ्यावरून राजकीय आरोप प्रत्यारोपही वाढताना दिसत आहेत. आयोजित पत्रकार परिषदेत भाजप नेते किरीट सोमय्या यांनी माहिती देताना सांगितले की या घोटाळ्यावरून राजकीय आरोप प्रत्यारोपही वाढताना दिसत आहे. देणाऱ्यांनी प्रश्न उपस्थित केला, विरोधी पक्षनेते माझ्या नावाने खडे फोडत होते, आता या नऊशे साठ जणांविषयी ते बोलणार का? उद्धव ठाकरे, एम I am नेते, समाजवादी, राष्ट्रवादी नेते याबाबत भूमिका मांडणार का? तपास मागणीत पुढे म्हटले आहे की या नऊशे बासष्ट जणांचा खरा जन्म कुठे झाला याची सखोल चौकशी पोलिसांनी करावी. या प्रकरणातील नव्वद टक्के अर्जदार मुस्लिम समाजातील असल्याचा दावा करत यामागे संगनमताने मोठ्या प्रमाणात बनावट जन्म दाखले दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. संबंधित व्यक्तींनी सांगितले की मी पंचवीस ठिकाणी ही मोहीम केली असून जिथे जिथे संगनमत दिसते तिथे कठोर कारवाई करावी. या प्रकरणात आता पोलिसांकडून सर्व नऊशे बासष्ट जणांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या संबंधी सर्व माहिती आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली.
amravati तहसीलदारनी हे मान्य केलं की दोन हजार आठशे शहाण्णव two thousand eight hundred ninety six विलंबित जन्म प्रमाणपत्र आदेश दिले, वितरित केले. त्यापैकी नऊशे बेचाळीस नाईन हंड्रेड फोर्टी टू हे प्रमाणपत्र फसवणुकीने, फोर्जरीने प्राप्त करण्यात आले. या नऊशे बेचाळीस जे अर्ज
नऊशे बेचाळीस.
तू खरंच बोलतोय, मी पण खरं बोलतोय, तुम्ही खरं वाचताय. Two thousand eight hundred ninety six संबंधात त्यांनी आदेश दिले. हे आदेश जन्म आणि मृत्यू, विलंबित जन्म आणि मृत्यू, त्यापैकी नाईन हंड्रेड फोर्टी टू विलंबित जन्म प्रमाणपत्र आणि वीस विलंबित मृत्यू. मी मृत्यू तर याच्यात गेलो नाही आहे, ते यावर्षी आपण फार टच नाही केलं आहे. मेनली जन्म प्रमाणपत्र देणं म्हणजे नागरिकत्व देणं. आज अधिकाऱ्यांनी मान्य केलं, जिल्हाधिकारी पण, की जेवढी जेवढी काळजी घ्यायला हवी होती घेतली गेली नाही. कारण की अर्जदारांना अर्ज देतानाच आधार कार्ड पुरावा म्हणून दिला, परंतु त्यांनी जे शपथपत्र दिलं, अर्जी केली, ती वेगळ्याच जन्मतारखेची केली. आणि हे ते तहसीलदार आहे की दोन वर्षात तिसऱ्यांदा असं झालं आहे. अकोलामध्ये तहसीलदार असताना दोन हजार एकवीस मध्ये त्यांच्यावर कारवाई झाली होती. दोन हजार चोवीस एप्रिलमध्ये दुसऱ्या एका ह्याच्या अंतर्गत, आणि हे तिसरी या नऊशे बेचाळीस लोकांना आरोपी बनवण्याचा निर्णय झालाय. पोलिसांनी गुन्हा नोंदवला. आता ह्या नऊशे बेचाळीस ते प्रत्येकाला त्याचं व्यक्तिगत आरोपी बनवण्याची प्रक्रिया सुरू झाली. फर्जी कागदपत्र देऊन फसवणुकीने जन्म प्रमाणपत्र मिळवलं याचा संबंधी गुन्हा ऑलरेडी दाखल सहा महिन्यापूर्वी झाला. आता कुठल्याही गुन्ह्यात एफ आय आर म्हणजे काय, प्रथम खबरी चौकशीच्या दरम्यान वाढत जातात. तर हे चौकशीच्या दरम्यान पहिलं तहसीलदारांनी नव्वद नावं दिली होती, नंतर आम्ही एक एकाहत्तरची यादी दिली तर त्यातनं चाळीस वाढली. आता आम्ही नऊशे बासष्ट नऊशे म्हणजे टू नाईन फोर्टी टू जन्म आणि ट्वेंटी डेथ ही यादी दिली. ती यादी त्यांनी हातात घेतली आणि त्यांचा संशयित आरोपी म्हणून घेतलं.